महसूल अधिकारी पाईकराव आणि पत्रकार नगराळे यांना झालेल्या मारहाणीविरोधात दलित समाजाचा विराट न्याय मोर्चा. प्रजासत्ताक दिनी police कवायत मैदानावर सांस्कृतिक कार्यक्रमांनी जिंकली पालकमंत्र्यांसह उपस्थितांची मने. राजर्षी शाहू नाट्य मंदिराचे रूप पालटणार, अनुपम महोत्सवात आमदार अनुप अग्रवाल यांची ग्वाही. आणि इंदिरा महिला मंडळ संचलित R R Pardeshi primary school येथे शहात्तरवा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. dhule शहरातील ग्रामीण तहसील कार्यालयात सहाय्यक महसूल अधिकाऱ्यावर झालेला भ्याड हल्ला आणि निसाने तालुका शिंदखेडा गावात दलित समाजातील पत्रकाराला वाळू माफियांकडून झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ सोमवार दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी समस्त आंबेडकरी जनतेनं रस्त्यावर उतरत न्यायाची मागणी केली. dhule शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मध्यवर्ती पुतळ्याला अभिवादन करून भव्य विराट न्याय मोर्चा काढण्यात आला. त्यात हमालाचा मालामाल कसा झाला यासह हल्लेखोरांविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या मोर्चात सहाय्यक महसूल अधिकारी सुरेश पाईकराव, पत्रकार नगराळे आणि त्यांच्या कुटुंबांसह आंबेडकरी जनता काळ्या फिती लावून आणि हातात निळे झेंडे घेऊन प्रचंड संख्येने सहभागी झाले होते. या मोर्चाने धुळेकरांचं लक्ष वेधून घेतलं. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मध्यवर्ती पुतळ्यापासून या न्याय मोर्चाला सुरुवात झाली. मोर्चा आग्रा रोडने सरळ पाचकंदील, कराचीवाला खुंट, झाशी राणी चौक, नवीन महापालिकेमार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. त्यानंतर शिष्टमंडळातर्फे जिल्हा प्रशासनाला मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की, संपूर्ण महाराष्ट्रात सध्या सामान्य नागरिकांवर व कर्तव्यदक्ष प्रशासकीय अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांवर गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या अवैध धंदे करणाऱ्यांमार्फत मोठ्या प्रमाणावर हल्ले होत आहेत. बीड येथील मस्साजोग असो किंवा dhule येथील वाळू माफियांकडून पत्रकारावर झालेला हल्ला असो अथवा dhule येथील तहसील कार्यालयात बेकायदेशीररित्या घुसून कर्तव्यदक्ष महसूल अधिकारी पाईकराव यांच्यावर गुटखा माफिया यांच्या टोळीकडून होणारा भ्याड हल्ला असो, त्यात अनेक प्रकरणात स्थानिक राजकारण्यांच्या व पुढाऱ्यांच्या तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हस्तक्षेपामुळे अनेक सामान्य नागरिक, कर्मचारी, पत्रकार हे न्यायापासून वंचित असतात. दिनांक वीस जानेवारी रोजी dhule तहसील कार्यालयात असाच प्रकार घडला. सहाय्यक महसूल अधिकारी सुरेश पाईकराव हे जनतेची प्रामाणिकरित्या सेवा करीत असताना गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या dhule शहरातील विविध police ठाण्यात गंभीर गुन्ह्यांची नोंद असलेल्या विक्की महादेव परदेशी या गावगुंडाने आणि त्यांच्या गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या हस्तक व गुंड सहकाऱ्यांनी पाईकराव यांच्या राजकीय दबाव आणून बेकायदेशीर प्रकरण मंजूर करून घेण्याचा आग्रह धरला. तेव्हा पाईकराव यांनी स्पष्टपणे नकार दिला असता त्यांना शिवीगाळ करून जबर मारहाण केली. माझा राजकीय प्रभाव मोठा असून तुझ्यावर भ्रष्टाचाराचा आरोप करून तुला निलंबित करेल, जीवे ठार मारेल अशी धमकी देखील पाईकराव यांना देण्यात आली. त्यानंतर गुन्हा दाखल करण्यापासून ते गुन्हा दाखल झाल्यानंतरही गुन्ह्यातील गुंड आरोपी विक्की महादेव परदेशी हा police ठाण्याच्या आवारात हजर असतानाही police निरीक्षक पाटील यांनी त्याला अटक केली नाही. तसेच शिंदखेडा तालुक्यातील निसाणे गावात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे व वाळू तस्करांची मुजोरी वाढली असून त्यांच्याविरुद्ध जतन नगराळे या पत्रकाराने आवाज उठवला असता गावगुंड राज गिरासे व प्रशांत समाधान पाटील यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह नगराळे यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. जतन नगराळे यांना जबर मारहाण करण्यात आली. त्यांच्यासह परिवाराला जीवे ठार मारण्याची धमकी दिली. यात जतन नगराळे हे गंभीररित्या जखमी झाले आहेत. या प्रकरणी शिंदखेडा police ठाण्यात राज गिरासे आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परदेशींच्या मालमत्तेची संपत्तीची चौकशी करा अशी मागणीही यावेळी करण्यात आली. पाईकराव यांच्यावर हल्ला करणाऱ्या विक्की परदेशी आणि सहकाऱ्यांना अटक करून कठोर कारवाई करावी. श्री पाईकराव यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करून त्यांची प्रतिमा मलिन करणाऱ्या गुटखा सम्राट आरोपी विक्की परदेशी यांच्या जंगम मालमत्तेची संपत्तीची चौकशी करावी. शिंदखेडा तालुक्यातील निसाणे गावातील पत्रकार जतन नगराळे यांना मारहाण करणाऱ्या सर्व आरोपींना अटक करून कठोर शासन करावे. तसेच dhule शहर पोलिसात गुन्हा दाखल झाल्यानंतरही आरोपी police स्टेशनच्या आवारात उपस्थित असताना देखील त्याला अटक न करता सहकार्य करणारे police निरीक्षक दीपक पाटील यांची चौकशी करीत police ठाण्यातील सी सी टी व्हीची तपासणी करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे.
माझं नाव पूनम जितेंद्र शिरसाट. आज सत्तावीस जानेवारी रोजी dhule शहरात आंबेडकर समाजाने जो निषेध मोर्चा काढला होता, मागील आठवड्यात जे प्रशासकीय अधिकारी होते पाईकराव, त्यांच्यावर जो राजकीय गावगुंडांनी जो हमला केलेला आहे त्याच्या निषेधार्थ आज आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. तसंच शिंदखेडा तालुक्यातील जे नगराडे आहेत पत्रकार बंधू, त्यांच्यावर देखील दलित समाजाचे त्यांच्यावर देखील भयान हल्ला झालेला आहे. अशा गावगुंडांना कुठेतरी राजकीय पाठबळ मिळत आहे, तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करीत आहे. आम्ही प्रशासनाला एकच विनंती करत आहे, ज्यांनी हा हल्ला घडवून आणलेला आहे त्यांची चौकशी व्हावी, ज्या अधिकाऱ्यांनी त्यांना पाठीशी घातलेली त्यांची फोन ट्रॅपिंग करण्यात यावी. असे वारंवार दलित समाजाचे असो या कुठल्याही समाजाचे असो, अशा अधिकाऱ्यांवर जर हल्ला झाला, प्रशासन जर त्याची दखल घेत नसेल तर आमच्यासारखं सामान्य जनता ही त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करीत आहे. आज त्यांच्या कुटुंबातील सदस्य इथे उपस्थित आहे. आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन निवेदन दिले. आमच्या विविध मागण्या आहे. जे आरोपी ते सर्रासपणे dhule शहरात वावरत आहे, त्यांच्यावर कुठेतरी कडक कारवाई व्हायला पाहिजे व कुठेतरी हे हल्ले थांबवले पाहिजे, असं आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदनामार्फत दिलेलं आहे. जय भीम, जय संविधान.
दादा, तुम्ही बोला.
बोल ग.
ए दादा, यांना.
बोल. बोल दे त्यांना बोलू.
माझे नाव जतन भीमराव नगराळे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
माझं नाव जतन भीमराव नगराळे. निशाणे गावात राहतो, निशाणे, तालुका शिंदखेडा, जिल्हा dhule. माझ्या रात्री साडेबारा वाजायला उतरांच्या दिवशी साडेबारा वाजेला रेती माफियांनी माझ्यावर ला लाकडाने व कुऱ्हाडीने हल्ला केलेला आहे. यात माझा जीवच प्राणच खतम करणार होते ते लोक, लेकिन तरी माझी पत्नी अं, धावून आली माझ्या मागं, त्यासाठी मी वाचला गेलो. मला अजून पण वाटत नाही मी वाचणार आहे असं. माझ्या डोक्यात खूप मोठी दु- दुखापत झालेली आहे. ते गावगुंडांना अटक करा आणि त्यांना मोका अंतर्गत काहीतरी लावा त्यांना, तरच हे होईल. जय भीम, जय
यांना मी दोन शब्द बोलून घेऊ द्या पाईकरावांची त्याच्यात आहे ना पाईकराव, तुम्हाला काय समजलं सांगा.
बोलू द्या. बोल बोल.
अश्विनी सुरेश पायकराव. अटक करून टाकावा या लोकांना. आमचं सगळं झोप झोप सुद्धा डोळ्याची उडून गेली आमच्या. आमचा नुसता मानसिक ताण झालाय डोक्याला आमच्या. काय आहे तपासणी तर तपासणी करून घ्या तुमची. हा,
आणि खोटे आरोप लावलेले, मानसिक धक्का बसलेला आहे.
खोटे आरोप केलेले ते हे सिद्ध करून दाखवा आमचे. काय खोटे काय केलाय गुन्हा तर ते खोटे आरोप सिद्ध करून दाखवा. त्यांनी आमच्यावर नुसते आरोप केले.
आमचे मुलं फिरतात, अं, दुकानावर याच्यावर जातात, तुझा बाप असा करतो, तुझा बाप तसा करतात. आमच्या पोरांना जेवण सोडून दिलेलं आहे, रस्त्यावर ज- फिरणं सोडून दिलेलं आहे. आमच्या माणसाने मानसिक त्रास झालेला आहे त्यांना. अनोळखी अनोळखी माणसं आमच्या तिथून आजूबाजून फिरतात आजूबाजूला, आम्ही ओळखत नाही, गाड्या घेऊ घेऊन आमचे मुलं घाबरतात.
रात्रभर हा गाड्या घेऊ घेऊ जे गुंडेगिरी लोक आहेत ते फिरतात.
आमचा माणूस आठ झाला, आठ दिवसापासून जेवण बरोबर नाही, त्यांची तब्येत ठीक नाही, मनस्थिती चांगली राहिली नाही, एकदम धक्का बसून गेलेला ह्या गोष्टीवर त्यांना.
आम्हाला न्याय पाहिजे.
आम्हाला न्याय न्याय पाहिजे सरकाराकडे,
ते मस्त फिरायला लागले तर आणि जे काम करणार ते करावं लागायला लागले. ते मस्त फिरायला लागलेत गुंडे.
असं आहे ना. आमच्या मुला अटक केली पाहिजे. त्यांना अटक झाली पाहिजे त्यांना.
अटक केली पाहिजे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. शहात्तरवा प्रजासत्ताक दिन सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात आला. dhule शहरातील police कवायत मैदानावर पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या हस्ते जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, police अधीक्षक श्रीकांत धिवरे, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे आदी प्रमुख अधिकारी वर्ग, राजकीय पदाधिकारी, प्रतिष्ठित मान्यवर आणि नागरिकांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी सादर करण्यात आलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. यावेळी सादर करण्यात आलेले सांस्कृतिक कार्यक्रम प्रमुख आकर्षण ठरले. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी पालकमंत्री जयकुमार रावल यांच्यासह सर्व उपस्थितांची मने जिंकली. हे सर्व कार्यक्रम पालकमंत्री रावल यांनी पूर्ण वेळ देऊन पाहिले. या कार्यक्रमांमध्ये अनेक गाण्यांवर नृत्य सादरीकरण करण्यात आलं. आदिवासी संस्कृती, लोकजीवनाची ओळख दर्शविणारं आदिवासी नृत्य सर्वांनाच भावलं. देशभक्तीपर गीतांवर सादर करण्यात आलेली नृत्य पाहताना सर्वांचाच ऊर देशाभिमानाने भरून आला. पराक्रमी स्त्रियांच्या कर्तबगारीची शौर्यगाथा मांडणारं नृत्य देखील लक्षवेधी होतं. तर इतर सर्वच नृत्ये खूपच बहारदार झाली. त्यात प्रामुख्याने विद्यार्थिनींनी सादर केलेलं कथ्थक नृत्य चांगलंच भाव खाऊन गेलं. गर्दीमुळे पालकमंत्री रावल यांना हे नृत्य व्यवस्थित पाहायला मिळालं नाही. त्यामुळे नामदार रावल यांच्या सूचनेवरून कार्यक्रमाच्या शेवटी पुन्हा ते कथ्थक नृत्य सादर करण्यात आलं. या कार्यक्रमांचा विद्यार्थी आणि पालकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून आनंद घेतला.
आदिवासी जंगल रखवाला रे. आदिवासी जंगल जंगल रखवाला रे. जंगल जमीन काज पूजे रे, आदिवासी दुनिया रखवाला रे. देव खतरी काज पूजे रे, आदिवासी सबसे निराला रे.
मागं पुढं आहे का बघ.
आगे मत आना, बैठ जाओ, बैठेंगे तो बैठ जाओ.
मेरी क्या फिक्र तुझे, क्यों आंख से दरिया बहता है? तू कहती थी तेरा चांद हूँ मैं और चांद हमेशा रहता है। तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू। तेरी नदियों में बह जावा, तेरी फसलों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू। केसरी।
आणि मार्कर आहेत Shailesh Sakharam Pawar.
Not me but you, माझ्यासाठी नाही पण तुमच्यासाठी सदैव तत्पर आहोत आम्ही, असाच संदेश देत
dhule police व एस आर पी एफ संयुक्तिक बँड पथक dhule.
खऱ्या अर्थानं आपल्या वरती अत्यंत सुंदर असं संचालन करायला भाग पाडणारे, हृदयात काळजाचा ठेका चुकवणारं हे पथक. बँड मेजर आहेत शिंदे आणि dhule पोलीसचे बँड मेजर आहेत श्री वाघ.
S R P F band major Shinde आणि बँड मेजर dhule police वाघ. यानंतर श्वान पथक dhule शहर. श्वानचं नाव आहे सॅम. अधिक Yadav, police head constable Suresh Sonar, head constable आहे स्वप्नील भगवान थोरात आणि चालक police हेड कॉन्स्टेबल जणीस पिंज.
police विभागाचे चलचित्र वाहन police कॉन्स्टेबल दोनशे अठरा विशाल खैरनार, मोटार परिवहन विभाग dhule आणि वाहन चालक आहेत police हवालदार कमलेश वाघ.
यानंतर mobile forensic investigation van police उपनिरीक्षक धनंजय मोरे, चालक police हेड कॉन्स्टेबल आहेत प्रकाश शिवनाथ भावसार.
यानंतर येत आहे वरुण कॅनॉन dhule, कॉन्स्टेबल आहेत एकशे सहा कैलास गोकुळ राणे, मोटार परिवहन विभाग dhule आणि police हेड कॉन्स्टेबल आहेत सतीश पवार. मानवनिर्मित आपत्तीला नियंत्रित करण्यासाठी आमच्या जिल्ह्यामध्ये अत्यंत ताकदीनं कार्यरत असलेलं हे वाहन मान्य मान्यवरांना मानवंदना देताना
यानंतर ॲम्ब्युलन्स एकशे आठ व वैद्यकीय पथक. चालक आहेत त्या ठिकाणी वाघ.
डॉक्टर शहा आणि चालक आहेत ललित वाघ. अगदी कमी वेळामध्ये रुग्णांपर्यंत पोहोचून त्यांना त्यांचा जीव वाचवण्याचं पुण्याचं काम करणारं हे वाहन आमच्या जिल्ह्यामध्ये सदैव तत्पर असतं.
आणि आदबशीर संचालन आपलं सुरू आहे.
यानंतर कमलाबाई शंकर कन्या विद्यालय विद्यार्थिनींचं पथक मंचासमोरून जाताना प्लाटून कमांडर निशा अंबादास मास, सुपर नंबरी आहेत अश्विनी बडगुजर, मार्कर आहेत जान्हवी किशोर वाघ.
आमच्या या वीरांगना लेकींसाठी एक जोरदार टाळी होऊन जाऊ देत.
यानंतर राष्ट्रीय सेवा योजना विद्यावर्धिनी कॉलेज धुळेचे विद्यार्थिनी मंचा
पुढं वाटचाल करतायत आणि वाटचाल करतानाच मान्यवरांना
असं कंटिन्यू चालता येणं कठीण आहे. प्रॅक्टिस करावं लागते खूप.
आश्वासक अभिवादन करताना
यानंतर किसनराव सोनू करणकाळ न्यू सिटी हायस्कूल धुळेचे विद्यार्थी, प्लाटून कमांडर मानव पाटील, सुपर नंबरी आहे शिव पाटील आणि मार्कर आहेत साई पाटील.
आम्हाला पंधरा दिवस प्रॅक्टिस होती, पंधरा पंधरा दिवस प्रॅक्टिस होती आम्हाला.
उद्याचं भविष्य आमच्या समोरून आम्हाला आमच्या मान्यवरांना मानवंदना देताना
Anthony convent high school N C C पथक dhule, platoon commander Bhushan Chandrakant Wagh, super नंबरी कॅरल किरण माने, मार्कर आहेत नैतिक मराठे.
लेखणीची इच्छा आहे बरं का, लेखणी लेखणीची सैन्यात जायची इच्छा आहे, सैन्यात जायची इच्छा आहे लेखणीची. हो का?
मंचावरील मान्यवरांना मानवंदना देऊन पुढे जाताना
कनोसा कॉन्व्हेंट हायस्कूल विद्यार्थिनींचं पथक आहे. प्लाटून कमांडर चारवी सचिन पाटील, सुपर नंबरी आहेत धन्वी विजय पाटील आणि मार्कर आहेत रतुश्री पाटील.
पुरुषांच्याच बरोबरीनं आम्ही देखील देशसेवेत उतरण्यासाठी सज्ज आहोत असं सांगून मान्यवरांना मानवंदना देताना मुलींचं हे पथक.
यानंतर केंद्रीय माध्यमिक निवासी केंद्रीय माध्यमिक निवासी आश्रमशाळा वार तालुका धुळेचे विद्यार्थी, प्लाटून कमांडर प्रेम मुकुंद जगताप, सुपर नंबरी आहे शशिकांत पप्पू पाथरे आणि मार्कर आहेत आशिष रवी सोनवणे.
सगळ्या पब्लिकला आकर्षक काय आकर्षक काय राहतं सगळ्या पब्लिकचं?
कनोसा कॉन्व्हेंट हायस्कूल विद्यार्थी पथक, प्लाटून कमांडर हर्षित अरविंद बामणे, सुपर नंबरी आहेत गणेश गुरव, मार्कर आहेत वेद जतीन पटेल.
स्वागतासाठी. माया माया पोरी तेवढ्यासाठी देतात फक्त, तेवढ्यासाठी देतात माया पोरी.
यानंतर प्लाटून कपात जोर हायस्कूल dhule.
प्रेमल नितीन बेडसे.
भारत मातेच्या वीर सपुतांनो, तुमच्या पाठोपाठ आम्ही देखील येत आहोत देशाच्या संरक्षणासाठी, देशाच्या सेवेसाठी, जणू हेच सांगताना मान्यवरांना वंदन करून जाताना हे पथक.
यानंतर प्लाटून क्रमांक नऊ एस पी सी प्लाटून क्रमांक आठ श्री छत्रपती शिवाजी सैनिकी विद्यालय मोराणेचे विद्यार्थी, प्लाटून कमांडर मार्कर आहेत police कॉन्स्टेबल सातशे साठ सागर भदाणे, police मुख्यालय dhule.
यानंतर येत आहे प्लाटून क्रमांक पाच dhule जिल्हा police दल महिला, प्लाटून कमांडर आहेत police उपनिरीक्षक राजश्री पाटील, आझादनगर police स्टेशन.
सुपर नंबरी आहे police निरीक्षक कल्याणी पाटील, भरोसा सेल dhule आणि मार्कर आहेत महिला police नाईक आठशे एकोणपन्नास तौफिक बी सय्यद. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही देखील राष्ट्रासाठी प्राण अर्पण करायला, प्राण त्यागायला सज्ज आहोत असंच जणू सांगताना या महिला police.
प्लाटून क्रमांक सहा प्लाटून क्रमांक सहा गृहरक्षक दल dhule पुरुष, platoon commander company commander Balu Baisane, super नंबरी आहेत एस पी.
पथक आहे. खऱ्या अर्थानं या पथकासाठी मनापासून आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवाव्यात.
प्लाटून क्रमांक तीन dhule जिल्हा police दल आर सी पी आणि क्यू आर टी पथक. प्लाटून कमांडर police उपनिरीक्षक विनायक बारकू मोरे, मोहाडी police स्टेशन. सुपर नंबरी आहेत police उपनिरीक्षक प्रशांत जे राठोड, dhule शहर police स्टेशन. मार्कर आहेत police कॉन्स्टेबल तीनशे एक्क्याऐंशी ईश्वर आसापुरे, police मुख्यालय dhule.
समाजावरील कुठल्याही संकटाला तात्काळ तोंड देण्यासाठी क्यू आर टी पथक असतं. यानंतर प्लाटून क्रमांक पाच dhule जिल्हा police दल.
प्लाटून क्रमांक चार dhule जिल्हा police दल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील भग्न अवस्थेत असलेल्या राजर्षी शाहू नाट्यमंदिराचं येत्या सहा महिन्यात कायापालट करून नवीन अद्ययावत वातानुकूलित नाट्यमंदिर कलावंत आणि रसिकांना पाहावयास मिळेल, अशी ग्वाही आमदार अनुप अग्रवाल यांनी दिली. शासनाने मराठी भाषेला अभिजात दर्जा दिल्याच्याबद्दल शांताराम मानसिंग चव्हाण प्रतिष्ठानच्या वतीनं दिनांक चोवीस, पंचवीस, सव्वीस जानेवारी रोजी तीन दिवसीय अनुपम महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यात अभिजात मराठी भाषेच्या गौरवार्थ मराठी अभंग, भावभक्तिगीत, लोकगीत आणि स्वरचित काव्यवाचन स्पर्धा यांचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवाच्या पारितोषिक वितरण समारंभाप्रसंगी आमदार अनुप अग्रवाल बोलत होते. प्रमुख अतिथी म्हणून हिरामन गवळी, आर्किटेक्ट खैरनार, ॲडव्होकेट रमेश शिंदे, सचिन शेवतकर, आकाश परदेशी आदी उपस्थित होते. प्रस्तावना प्रतिष्ठानचे अध्यक्ष पारिजात चव्हाण यांनी केली. या महोत्सवात धुळ्यासह mumbai, बुलढाणा, यवतमाळ, जळगाव, नंदुरबार, भुसावळ, चिखली, शहादा इत्यादी भागातून सुमारे तीनशे स्पर्धक सहभागी झाले होते. गीतगायन स्पर्धेच्या शालेय गटात प्रथम राघव राजेंद्र पाटील, द्वितीय अर्णव विजय बोर्डे, तृतीय अर्णव भूषणकुमार कासार, उत्तेजनार्थ विभागून समृद्धी गुमनार आणि वैष्णवी माळी यांना पारितोषिक देण्यात आलं. महाविद्यालयीन गटात प्रथम समीक्षा जोशी भुसावळ, द्वितीय धीरज जगताप dhule, तृतीय विभागून मयुरी चव्हाण, एकता ठाकूर शिरपूर, उत्तेजनार्थ विभागून यश मरसाले, रोहित मराठे यांना, तर खुल्या गटात झालेल्या स्पर्धेत प्रथम अमित भामरे, द्वितीय एकनाथ रणशिंगे, तृतीय विभागून सौरभ गुरव, अंजली पगारे, उत्तेजनार्थ विभागून शाहीर माणिकराव शिंदे, लीलाधर पाटील यांना पारितोषिके प्रदान करण्यात आली. स्वरचित काव्य स्पर्धेत प्रथम पारितोषिक प्रवीण पवार, द्वितीय सचिन बागुल, तृतीय आदिती चौधरी, उत्तेजनार्थ रोहित ठाकूर यांना पारितोषिक देण्यात आलं. स्पर्धेचं परीक्षण प्राचार्य डॉक्टर बी आर चौधरी, दीप्ती विस्पुते, रमेश बोरसे, प्राध्यापक डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी यांनी केलं. सूत्रसंचालन प्रिया जोशी तर आभार कवी जगदीश देवपूरकर यांनी मानले. महोत्सव यशस्वी होण्यासाठी डी बी सोनार, राजूनाना चौधरी, हेमंत सपकाळे, सुरेश सत्रे, सचिन पाटील, प्राध्यापिका अरुणा विस्पुते, दत्तू कल्याणकर आदींनी परिश्रम घेतले.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
इंदिरा महिला मंडळ संचलित आर आर परदेशी प्रायमरी स्कूल येथे शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ध्वजारोहण माननीय ज्येष्ठ महिला सिंधुबाई बैसाने यांच्या हस्ते करण्यात आलं. रोटरी डिस्ट्रिक्ट तीस साठचे प्रांतपाल तुषार शहा यांच्या हस्ते भारत मातेचं पूजन करण्यात आलं. तसेच प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून रोटरी क्लब ऑफ dhule क्रॉसरोडच्या वतीनं फॅशन डिझायनिंगच्या प्रकल्पासाठी रोटरीने दहा शिलाई मशीन्स उपलब्ध करून दिले. रोटरी क्लब ऑफ dhule क्रॉसरोडचे अध्यक्ष मनोज चौधरी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. रोटरी क्लब ऑफ dhule क्रॉसरोडचे सचिव विलास वाणी व सर्व सन्माननीय सदस्य मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. रोटरी सदस्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना यावेळी खाऊ वाटप करण्यात आलं. रोटरी क्लबचे गव्हर्नर प्रांतपाल तुषार शहा यांच्या हस्ते प्रशिक्षणार्थी महिलांना फॅशन डिझायनिंगचे प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य रोटरी क्लब ऑफ dhule क्रॉसरोडचे आशिष अजमेरा, श्याम अग्रवाल, दिनेश खांडकरी यांचं मोठं सहकार्य लाभलं. यावेळी प्रभारी मुख्याध्यापिका मीरा सरोज, शिक्षिका हर्षदा पाटील, शिक्षिका माधुरी पाटील, मदतनीस राणी पावरा, संस्थेच्या संचालिका प्रभा परदेशी, कल्याणी भदाने, राधिका शिरसाट, सविता कुर्ले, पल्लवी मिस्त्री, लताबाई अहिरे, सुनीता सोनवणे, सुनीता महाजन, दक्षता वाघ, दीपाली भामरे, योगिता धुळेकर, शुभांगी मोरे, संगीता रामोशी, वर्षा वाले, रेखा थोरात, महिला प्रशिक्षणार्थी व पालक विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हिंदी हमारी तो मराठी में ज़्यादा बातें करते हैं, फिर भी हिंदी जैसे भी होगी हम बोलने की कोशिश करेंगे. अ, आ- हमारी इंदिरा महिला मंडल की स्थापना सर हमने दो सन दो हज़ार में की है. आज हमारी संस्था को पच्चीस साल पूरे हो गए. हाँ, और नॉन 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 करप्ट संस्था में हमारी संस्था आज तक हमने जितने भी छोटे मोटे गवर्नमेंट के प्रोजेक्ट लिए हैं, I T I से लिए होंगे, जिला उद्योग केंद्र से हम पिछले पाँच सालों से जुड़े हैं. तो आज तक जो भी काम किया है पूरी निष्ठा से किया है. यहाँ शहर के हमारे कुछ रोटरी के भाई बहुत अच्छी तरह मुझे जानते हैं. दूसरी बात सर, आदरणीय प्रतिपाल जी से मैं कहना चाहती हूँ कि मैं महाराष्ट्र में एक महिला उद्योजिका हूँ. कृषि उत्पन्न बाजार समिति में मैं उन्नीस सौ बयानवे से बिजनेस करती हूँ सर. होलसेल कमीशन एजेंट का आरटीए का मेरा काम है.
बाबू जी भी मुझे बहुत अच्छे तरीके से जानते हैं और इस फील्ड में भी सर हमने जिस तरीके से स्ट्रगल करके ऊपर आए, तो आज तक पुरुषों के क्षेत्र में काम करते हुए कभी ना किसी से व्यक्तिगत झगड़े हुए पच्चीस तीस साल के कारकिर्दी में। बताना इसलिए चाहते हैं कि महिलाओं से कहते हैं, संघर्ष बहुत लंबा होता है, तरक्की चाहने तरक्की के लिए हमको आसमान छूना है, कुछ ख्वाब देख के हमने रखे हैं, उन ख्वाबों को पूरा करने के लिए दिन रात मेहनत करना पड़ती है। कोई भी चीज हमको आसानी से नहीं मिलती, इसलिए मैं महिलाओं को भी बहुत बार चिल्लाती हूँ कि मेहनत करो, भागने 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 के लिए भागते।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.